हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आता आपण हिंदी वाक्य वाचायला सुरुवात करूया. मराठी वाक्ये हिंदी भाषेत लिहिणे. चला तर मग. आज पाऊस येणार असे वाटत आहे. हिंदीमध्ये बघूया आता. आज बारिश आने वाला है ऐसा लगता है. पाऊस येणार आहे असे वाटत आहे, तर आज बारिश आने वाला है ऐसा लगता है. आकाशात ढग दाटून आले आहेत. आसमान में बादल छा रहे हैं. ढगांच्या मागे चंद्र लपला आहे. बादलों के पीछे चांद छुपा है. खूप पाऊस पडल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे. बहुत बारिश आने की वजह सब जगह पानी पानी हुआ है. आज माझ्या शाळेला सुट्टी आहे. आज मेरी शाला को छुट्टी है. मी घरीच बसून अभ्यास करणार आहे. मैं घर में ही बैठकर पढ़ाई करूँगा. चलो बाय, फिर मिलेंगे.